निवडून तोच माणूस द्यायचा असतो जो चांगलं काम करतो. चाळीसगाव एक ऐतिहासिक शहर. महाराष्ट्राच्या हृदयात वसलेलं हे शहर रामायण काळापासून आपल्या अस्तित्वासाठी ओळखलं जातं. ह्याच पवित्र भूमीत महर्षी वाल्मिकींनी रामायणाची रचना केली. आदिशक्ती पाटणा देवीचा आशीर्वाद असलेलं हे क्षेत्र सुप्रसिद्ध पितळखोरा लेणी, महान गणिततज्ज्ञ भास्कराचार्य आणि जगप्रसिद्ध छायाचित्रकार केकी मूस यांच्या कार्यानं गौरवलेलं आहे हे चाळीसगाव. याच भूमीत एका सर्वसामान्य कुटुंबात एका अनमोल रत्नाचा जन्म झाला, ज्याचं नाव आहे उन्मेष भैयासाहेब पाटील. एका सर्वसाधारण कुटुंबातनं आलेले मात्र असामान्य विचार आणि दृढ निश्चयाचे धनी. चाळीसगावच्या मातीशी असलेली त्यांची अतूट नाळ आजही मजबूत आहे. त्यांचा प्रवास सुरू झाला होता अत्यंत साध्या जीवनातनं, पण स्वप्न होतं चाळीसगावला आधुनिकतेच्या दिशेनं घेऊन जाण्याचं. बालवयातच समाजसेवेची आवड असलेले उन्मेष दादा यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली राष्ट्रसेवा दलाचे ते कार्यकर्ते झाले. महात्मा फुले पाणलोट पथकात अकरा किलोमीटर सायकल चालवत पाणलोट विकासाचा प्रचार केला. प्रवरानगर येथे शिक्षण घेत असताना त्यांनी हेच विचार व दृष्टी कायम ठेवली. ह्याच प्रवासात अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केले आणि त्याच दरम्यान त्यांनी युवा संसदेचा भारत सरकारचा पुरस्कारही पटकावला. नवनवीन शिक्षण घेण्याची त्यांची जिज्ञासा त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. याच वृत्तीतनं त्यांनी ई कॉमर्समध्ये पदवी प्राप्त केली. मात्र मातीशी असलेली नाळ त्यांनी कायम ठेवली आणि सेंद्रिय शेतीचे महत्त्व उत्तर महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिले. अभियांत्रिकी, संगणक, माहिती व तंत्रज्ञान या क्षेत्रात काम करत असतानाच तंत्रशिक्षणातून समृद्धीकडे नेण्याचा दृष्टिकोन त्यांनी स्वीकारला आणि त्यातूनच त्यांनी आजूबाजूच्या चार तालुक्यांसह चाळीसगाव येथे तालुक्यातले पहिले तंत्रनिकेतन महाविद्यालय स्थापन करून शिक्षणाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. यासोबतच फार्मसी, I T I यासारख्या शैक्षणिक संकुलांची उभारणी केली, ज्यामुळे परिसरातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या नव्या संधी उघडल्या. तरुणांना स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन आणि महिला व युवा सक्षमीकरणासाठी त्यांनी भरघोस काम केले. वीज आणि सहकार क्षेत्रातील अन्यायाविरुद्ध कोणतेही पद नसतानाही आंदोलने करून समाजहिताची धुरा सांभाळली.
समाजकारण करताना अनेक मर्यादा येतात, म्हणून दादांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. सन दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीने दादांची लोकप्रियता बघून मतदारसंघात निवडून येण्याच्या क्षमतेवर लक्ष देऊन सच्च्या कार्यकर्त्याला विधानसभेसाठी संधी दिली आणि सर्वाधिक मताधिक्याने विजय मिळवत उन्मेशदादा पाटील पहिल्याच प्रयत्नात मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून सुद्धा आले. त्यांच्या कार्यकाळात रस्ते बांधणी, पाणी पुरवठा, सिंचन, शेती, शिक्षण क्षेत्रात सुधारणा यासारख्या महत्त्वाच्या योजना राबवत तालुक्यात विकास गंगा खेचून आणली. सिंचन क्षेत्राबद्दल विशेष आपुलकी असलेल्या दादांनी जलसंधारणाची अनेकविध कामं केली, ज्यात प्रामुख्याने वरखेडे लोंढे बॅरेज प्रकल्प, बावीस वर्षांपासून रखडलेली ही योजना, बळीराजा कृषी संजीवनी योजनेअंतर्गत
चारशे पन्नास कोटी रुपये
मंजूर करून घेऊन पूर्णत्वास नेली. अहो, आपल्या तालुक्यात तब्बल सातशे
पन्नास बंधारे उभारण्याचा विक्रम
दादांच्याच नावे आहेत. दोन हजार एकोणीस साली जळगाव लोकसभेतून सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे देशातील द्वितीय क्रमांकाचे खासदार उन्मेशदादा पाटील ठरले. संसदीय कार्यकाळात खासदार म्हणून जनतेसाठी सर्वाधिक निधी त्यांनीच खर्च केला. जनतेच्या समस्या संसदेत मांडण्यासाठी संसदेत सर्वात जास्त
प्रश्न विचारले व त्यातच देशातील टॉप दहा
खासदारांपैकी सातवा नंबर हा दादांचा येतो.
अहो, चाळीस गावकरांचे अनेक वर्षांपासूनचे स्वप्न होते
की शहराच्या मध्यभागी आमचे राजे राजा शिवछत्रपती महाराज यांचा पुतळा असावा. माननीय दादांनी याकरिता विविध विभागांकडे पाठपुरावा करून भव्य असा राजा शिवछत्रपती महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारला आणि शहराच्या मध्यभागी शिवस्मारक साकारले. गिरनाई पुत्र आणि संपूर्ण महाराष्ट्रात जलयोद्धा म्हणून ओळखले जाणारे एकमेव खासदार आपल्या मतदारसंघातील पाणी प्रश्नांची गंभीरता ओळखून नारपार पाणी योजनेसाठी सलग तीस तास जल आंदोलन केले, ज्यातून गिरणा नदीला पाणी मिळवून देण्यासाठीची त्यांची झुंज लक्षात येते. अहो, एवढंच नाही, दादांनी सलग चारशे किलोमीटर गिरणा परिक्रमा करून गिरणा नदीच्या संवर्धनासाठी आपली निस्वार्थी आणि दुर्दम्य अशी इच्छाशक्ती दाखवली. यामध्ये जलसंधारण प्रकल्पांची उभारणी, छोटे बंधारे, शेततळी आणि जलाशय संवर्धन अशा विविध कार्यांचा समावेश आहे आणि त्याच्याचमुळे ग्रामीण भागातील लोकांना जलसाठ्याचा लाभ मिळतोय. या सगळ्या कार्यांमुळेच उन्मेष दादा जलयोद्धा ही उपाधी सार्थ ठरवतात.
तितूर डोंगरी नदीचे स्वखर्चातून, श्रमदानातून, लोकसहभागातून या नदीची स्वच्छता करून तिला पुनरुज्जीवित केले ते दादांनीच.
उगमस्थानापासनं
शहराच्या विकासाच्या दिशेने त्यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. जनतेच्या आरोग्यसेवेसाठी तालुक्यातील सर्वात मोठे सोळा हजार चौरस मीटरचे महात्मा फुले आरोग्य संकुल
भूमिगत गटारे, रस्ते, ओपन स्पेस विकास.
आणि स्वर्गीय उत्तमराव नाना वन उद्यान यासारख्या विविध प्रकल्पांना निधी सुद्धा मिळवून दिला. एवढ्यावरच ते थांबलेले नाही आहेत. धार्मिक श्रद्धास्थानांच्या विकासासाठीही दादांनी वटेश्वर, सिद्धेश्वर आश्रम, बगळादेवी मंदिर, ऋषी पांथा वाल्हेरी गंगा आश्रम, धनाई पुणाई माता मंदिर, रेणुका माता मंदिर चाळीसगाव, इच्छापूर्ती गणेश मंदिर चाळीसगाव या तीर्थक्षेत्रांना भरघोस निधी दिला. दादांनी चाळीसगावचे नाव जागतिक पटलावर कोरले जावे आणि शहराच्या पर्यटनाला चालना मिळावी यासाठी महान गणिती तज्ज्ञ भास्कराचार्य यांच्या नावे पाटणादेवी येथे गणित नगरीसाठी निधी मंजूर करून आणला. तसेच सुप्रसिद्ध टेबलटॉप छायाचित्रकार के के मूस यांच्या नावे कलादालनही सुरू केले. हे सगळं कुणासाठी? फक्त आपल्या भागाच्या विकासासाठी. रस्ते बांधणीच्या बाबतीतही मोठे काम दादांनी केलेले आहे. त्यांनी टाकळी प्रदे ते हातले म्हणजे संत सेवालाल महाराज महामार्ग, पाटणादेवी ते कनाशी म्हणजे भक्तिशक्ती महामार्ग आणि दरेगाव ते बहाळ म्हणजेच महात्मा फुले महामार्ग उभारून गावांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणलेले आहे. सोबतच रहीपुरी जामदा दरम्यान गिरणा नदीवर शाहू राणा सेतू, सायगाव ते नांदुर्णी रामसेतू पूल उभारून गावकऱ्यांचाच प्रवास सोयीचा केला. दादांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन या सर्व रस्त्यांना आणि विविध विकास कामांना महापुरुषांचे नाव देऊन त्यांचे खऱ्या अर्थाने उदात्तीकरण केलेले आहे. आणि प्रशासकीय कामांचा उत्तम अभ्यास असल्यामुळे दादांनी राज्यभरात अभ्यासपूर्ण दौरे करून विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आणि शासकीय योजना आपल्या मतदारसंघात कशा आणता येतील यासाठी सतत परिश्रम घेतले. याचाच परिपाक म्हणजे धवल क्रांतीची दिशा. लक्षात घ्या की दादांच्याच पुढाकाराने सर्वाधिक दहा हजार गाई गोठे, पोखरा योजनेतनं शेतीसाठी ट्रॅक्टर, रोटोवेटर यांसारखी अवजारे उपलब्ध करून देण्यात आली. त्यांच्याच नाविन्यपूर्ण संकल्पनांमुळे शेतकरी वर्गाला मोठा आधार मिळाला.
विशेष म्हणजे शंभर कोटींपेक्षा जास्त रक्कम थेट एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा विक्रमही दादांच्याच नावावर आहे आणि यामुळेच आपल्या समस्त चाळीसगावकरांना त्यांचा अभिमानच वाटतो. योजना दूत म्हणून सर्व परिचित असलेल्या दादांनी शासकीय योजनांच्या जत्रा व कृषी प्रदर्शन या अभिनव संकल्पनेतून सामान्य नागरिकांना आणि शेतकऱ्यांना एकाच छताखाली सर्व योजनांचा लाभ मिळवून दिला आणि म्हणूनच या योजनेचे महत्त्व ओळखून उन्मेष पॅटर्न महाराष्ट्र शासनाने देखील स्वीकारला आहे. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एस टीच्या बसस्थानकाला नवसंजीवनी देण्याचे काम फक्त दादांनीच केले.
अनेक वर्षांनंतर
त्यांच्याच कार्यकाळात एकशे वीस बसेस विविध भागात सुरू असतानाच सध्याच्या काळात मात्र फक्त चौपन्नच बसेस कार्यरत आहे, याचीच खंत त्यांना कायम वाटते. दादांना निवडून दिल्यास या एकशे वीस बसेस पुन्हा एकदा धावतील याची खात्री मी तुम्हाला देतो. अहो, खेळाडू घडवण्याच्या दृष्टीने ग्रामीण भागातील मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी दादांनी शहीद हेमंत जोशी इंडोर स्टेडियम आणि विविध खुल्या जागा विकसित करून दिल्या. त्याचबरोबर गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासी शाळा उभारून शिक्षणाचे द्वारही खुले केले. दादा केवळ एकटेच समाजकार्य करतात का? नाही. चाळीसगाव तालुक्याला संपूर्ण कुटुंब आणि परिवार समजून दादांच्या सोबत संपदाताई सुद्धा उमंग सृष्टी परिवाराची धुरा सांभाळत आहेत. महिला सक्षमीकरणासाठी दादांनी महिलांसाठी विशेष विकास कार्यक्रम हाती घेतले. उमेद अभियानाअंतर्गत सर्वाधिक बचत गट स्थापन करून स्वयंरोजगार, प्रशिक्षण आणि शैक्षणिक संधी उपलब्ध करून दिल्या गेल्या. महिलांना व्यवसाय, रोजगार आणि आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने प्रोत्साहन देत दादांनी त्यांचं आर्थिक सबलीकरण साधलं. महिलांचे पहिले ढोल पथक तयार केले. ज्येष्ठ नागरिक आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वैचारिक उन्नतीसाठी दादांनी गेल्या बारा वर्षांपासनं उमंग व्याख्यानमाला हे अनोखे व्यासपीठ सुद्धा सुरू केलेले आहे आणि देशातील हे एकमेव खासदार असे आहेत जे स्वतः व्याख्यानमाला, विकास कामे जपतच धर्मसंस्कृती, सनातन संस्कृती टिकावी म्हणून दादांनी मतदारसंघातील महिला आणि शिवभक्तांसाठी आंतरराष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन केले. त्याच्या माध्यमातून लाखो शिवभक्तांचा आशीर्वाद आपल्याच दादांच्या पाठीशी आहे.
चाळीसगाव शहराची पाणी पुरवठा योजना, डासमुक्त शहर करण्यासाठी भूमिगत गटारींचा प्रकल्प, कचरा व्यवस्थापनासाठी घंटागाडी, लोड शेडिंग मुक्तीसाठी नवीन पाच सबस्टेशनची निर्मिती करून संपूर्ण तालुक्यात विजेचे जाळे निर्माण केले आणि खऱ्या अर्थाने चाळीसगाव प्रकाशमान करण्याचे काम आपल्याच दादांनी केले. दादांच्या आमदारकीच्या काळात सुरू असलेल्या जलसंधारणाच्या कामाचा वेग अलीकडच्या काळात का मंदावला याचा जरा विचार करा. पोखरासारख्या योजनांपासून शेतकरी राजा वंचित राहिला, तो का राहिला याचाही विचार करा. एरवी शांत असणारे दादा मन्याड धरणाच्या पाणी आवर्तन प्रश्नी आक्रमकपणे पवित्रा घेत पाच आवर्तने सोडवून घेतली, पण दुर्दैव आहे, अलीकडे शेतकऱ्यांच्या नशिबी एकही आवर्तन नाही. अशानं कसा सिंचनाचा प्रश्न सुटेल? अहो, शेतकरी पुत्र असलेल्या दादांनी शेतकरी, कष्टकरी आणि वंचितांमध्ये विठ्ठल जाणलेला आहे. पण अलीकडे काही नेत्यांनी आपणच विठ्ठल असल्याचे भासवून देण्याचे ठरवलेले आहे. याकडे तुमचं लक्ष गेलंय की नाही मला माहिती नाही, माझं मात्र गेलंय. सत्तेत राहून सत्ताधिकाऱ्यांना विरोध करणे, अन्यायाविरुद्ध लढण्याची वृत्ती, चळवळीतला कार्यकर्ता असल्याने प्रस्थापितांच्या विरोधात बंड करणे हे दादांच्या रक्तातच आहे. आणि याच उद्वेगातनं दादांनी भारतीय जनता पक्षाला सोडण्याचा निर्णय घेतला आणि माननीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन हाती बांधले आणि प्रगतीची मशाल घेऊन दादा पुन्हा एकदा नव्याने अन्यायाविरुद्ध जनसेवेसाठी सज्ज झाले आहेत. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा उन्मेशदादा पाटील मशालीच्या प्रकाशात पुढे येत आहेत. त्यांचा ध्यास आहे चाळीसगावला विकासाच्या शिखरावर पोहोचवण्याचा. दादांचं ध्येय आहे चाळीसगावचा सर्वांगीण विकास, शेती, उद्योग, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रांमध्ये क्रांतिकारी बदल घडवून भयमुक्त, दहशतमुक्त तालुका करून कौटुंबिक वातावरण तयार करणे, उर्वरित जलसंधारणाची कामे पूर्ण करणे. उन्मेशदादा पाटील हे नाव म्हणजे विश्वास, नेतृत्व आणि प्रगतीची हमी. तेव्हा त्यांच्या मशालीसोबत चालून चाळीसगावचं उज्ज्वल भविष्य घडवूयात. लक्षात ठेवा, प्रगतीची वाट म्हणजेच उन्मेशदादा पाटील यांची साथ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.